नमस्कार, स्त्री चर्चा चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज पालकांनी मुलांचा अभ्यास कसा घ्यावा या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तर प्रत्येकच पालकाला असं वाटत असतं की आपल्या मुलाने चांगला अभ्यास करावा, चांगले मार्क्स घ्यावे आणि एक उत्कृष्ट विद्यार्थी म्हणून त्याने त्याच्या शाळेत त्याचं नाव असावं, असं प्रत्येक पालकाला वाटत असतं आणि ते साहजिकसुद्धा आहे. आणि आपण त्याच्यासाठी एक चांगली शाळासुद्धा निवडत असतो. परंतु एवढं केल्याने आपली जिम्मेदारी संपते का? तर नाही. आपलं मूल जेव्हा शाळेत जातं तेव्हा आपल्याला हे लक्ष द्यायला पाहिजे की आपलं मूल शाळेमध्ये खरंच अभ्यासात लक्ष देतं का, त्याला शिकवलेला अभ्यास कितपत समजतो, गृहपाठ दिलेला तो कितपत करतो. तर जेव्हा आपलं मूल घरी येतं तेव्हा आपण निश्चितच त्याला किमान 4 ते 5 प्रश्न विचारायला पाहिजे की आज शाळेमध्ये कोणते क्लास झाले, तुला काय समजलं, नसेल समजलं तर त्याचं कारण काय, हे त्याला प्रश्न विचारायला पाहिजे. आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नाची जर तो समाधानकारक उत्तर देत असेल तर तुम्ही निश्चितच समजायचं की आपल्या मुलाचं 100% शाळेमध्ये लक्ष आहे. नाही तर त्याने जर प्रश्नांची टाळाटाळ केली तर आपण समजायचं की आपल्या मुलाला काहीतरी त्रुटी आलेली आहे आणि त्याचे निवारण आपण करायला पाहिजे. तर आपल्या मुलांचा विकास कसा होत आहे हे आपल्या पालकवर्गाने नेहमीच तपासून बघायला पाहिजे. नियमित मुलांची डायरी तपासायला पाहिजे. मुलांची जी डायरी असते त्याच्यामध्ये शाळेतला दिलेला अभ्यास, नोट्स ह्या दिलेल्या असतात, त्या घरी आल्यानंतर आपण नक्कीच तपासून बघायला पाहिजे. आणि मुलांचा गृहपाठ कंप्लीट आहे का, तो का करत नाही, याची कारणेसुद्धा आपण मुलाला विचारायला पाहिजे. त्यासाठी आपण तो अभ्यासाला बसताना त्याच्या नोटबुक्स, टेक्स्टबुक चेक करायला पाहिजे आणि त्याला विचारायला पाहिजे की बाबा तुला जर काही समजत नसेल तर मला सांग. त्याच्याशी चर्चा केली तर तुम्हाला तो नक्कीच सांगेल. मुलांच्या अभ्यासासाठी घरात पोषक वातावरण पाहिजे. पोषक वातावरण म्हणजे काय, तर मोबाईल आणि टीव्हीचा वापर आपण कमीत कमी करायला पाहिजे. मुलांना जर असं आढळलं की आपल्या घरामध्ये मोबाईल आणि टीव्हीचा वापर जास्त दिसतोय असं त्यांच्या लक्षात आलं, त्यांना दिसलं वारंवार, तर त्यांनासुद्धा त्याची आवड लागते. परंतु त्याच बदल्यामध्ये तुम्ही जर त्यांच्यासमोर न्यूजपेपर किंवा एखाद्या विद्वानांची पुस्तकं जर तुम्ही वाचत असाल तर तोसुद्धा प्रभाव त्यांच्यावर पडतो आणि त्या प्रकारे ते आकलन करायला लागतात. लहान मुलं कोणत्याही गोष्टीचं पटकन आकलन करतात हे तर आपल्याला माहीतच आहे.
त्यामुळे मुलांना पोषक वातावरण अभ्यासाचे घरामध्ये आपण निर्माण करायला पाहिजे आणि ही आपल्या पालकांची जिम्मेदारी आहे असं निश्चित म्हणावंसं वाटतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांचा एक टाईमटेबल बनवायला पाहिजे. त्यांनी किती वेळ खेळायचं, किती वेळ अभ्यास करायचा, ह्याचं जेव्हा त्यांना महत्त्व कळेल तेव्हा ते निश्चितच खेळायच्या वेळेस खेळतील, अभ्यासाच्या वेळेस अभ्यास करतील. त्यानंतर काही मुलांमध्ये उपजतच सुप्त गुण असतात. कोणाला वाद्यवादन वाजवायला आवडतं, कुणाला मैदानी खेळ खेळायला आवडतात, तर कुणाला चित्रकलेमध्ये आवड असते. त्यांची आवड तुम्ही लक्षात घेतली आणि रविवारच्या दिवशी या सुप्त गुणांना जर तुम्ही वाव दिला तर नक्कीच त्यांच्यामधले जो सकारात्मक ऊर्जा आहे ती जागृत होते आणि त्यांना एक चांगलं वातावरण मिळतं. त्यामुळं मुलांच्या सुप्त गुणांनासुद्धा वाव द्या. त्यामुळे मुलांची आकलनशक्ती वाढेल आणि निश्चितच ते अभ्यासातसुद्धा प्रगती करतील. मुलांना अशा प्रकारे आपण वाव दिला पाहिजे. मुलांची मानसिकता ओळखून आपण त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. मुलांना धाक दाखवून, मारून ते अभ्यास करणार नाहीत, तर अभ्यासासाठी त्यांची मानसिकता लक्षात घेऊन त्यांना उदाहरणे देऊन त्यांच्या चुका असतील तर तुम्ही पालक मीटिंगमध्ये जा, त्या चुका शिक्षकांना सांगा आणि त्याच्यावर योग्य तो उपाय काढा. आपल्या मुलाला जर एक चांगला विद्यार्थी तयार करायचा असेल तर पालकांचीसुद्धा तेवढीच जबाबदारी आहे असं मला वाटतं. नमस्कार.